दुसरी वेळ मी नाशिकला पण अटेंड केलेलं होतं हे sahitya sammelan. तर मराठी साहित्य संमेलनात आपले कवींचं जे अंतर्मन असतं, म्हणजे त्यांना कविता कशी एक्सप्रेस करावी लागते, करता त्यांचे हावभाव, त्यांचे ते टोनिंग, ते पाहण्यात मला काही विशेष रस असतो आणि त्याच कविता पाहण्यात मला म्हणजे महत्त्वाचं असं वाटतं. त्यामुळे मी हे अटेंड करण्यात जास्त महत्त्व देतो. तर इथं आल्याने मी आता 3 दिवस येणार आहे. छान वाटतं मला असं.
मी उरिसाहून आलो आहे आणि मी पुण्याला पश्चिम विभाग भाषा केंद्रात मराठी शिकायलासाठी आलो आणि आम्हाला हे 10 महिना कोर्स आहे आणि आम्हाला सेंटर, मॅन सेंटर आहे म्हैसूरमध्ये आणि आम्ही मराठी भाषा जो 3 टप्पे आहे तेच लेखकांच्या बद्दल आम्हाला माहिती मिळाला आणि हा जो sahitya sammelan आहे मोठा संमेलन आहे असं आम्ही पाहत होतो आणि मराठी भाषेचा जो पुस्तक आहे खूप मोठा पुस्तक ग्रंथ आहे इकडे आणि आमचं असं नाही आहे पण कमी आहे पुस्तक उरिसामध्ये आणि असं प्रकार होत आणि असं प्रकार मोठा होत नाही आणि खूप मोठा स्टॉल आहे इकडे, पुस्तक स्टॉल आहे आणि मोठ्या मोठ्या कवीला आम्ही ओळख मिळाला आणि त्यांचा जो बोलावले त्याचा जो आम्ही ऐकलं आणि आम्हाला खूप माहिती मिळाला आणि आम्हाला माध्यमिक शिकवण्यासाठी आम्हाला थोडा माहिती मिळाला, आम्ही लिहू शकतो, बोलू शकतो, हे असं आम्हाला प्रेरणा मिळाला.
चिंतन थोरात आहे. मी SYBComचा स्टुडंट आहे. मॉडर्न कॉलेजमध्ये शिकतो. लहानपणापासून वाचन संस्कृतीची आवड असल्यामुळे, वाचायची आवड असल्यामुळे साहजिकच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन पुण्यात आले म्हणल्यावर मला इकडे यायची इच्छा झाली होती आणि इकडे येऊन नक्कीच माझा अपेक्षाभंग झालेला नाही. अनेक मोठमोठ्या लोकांचे मोठे विचार ऐकायला मिळाले, त्याच्यामुळे ज्ञानामध्ये बरीच वृद्धी झाली.
ग्रंथ प्रदर्शन कसं वाटलं तुम्हाला?
ग्रंथ प्रदर्शन अतिशय सुंदर आहे. अनेक दुर्मिळ पुस्तके इकडे बघायला मिळाली, जी काही प्रकाशने मुंबईची आहेत, ज्यांची पुस्तके पुण्यामध्ये सध्या उपलब्ध नसतात बऱ्याच वेळेला, ती पुस्तके सुद्धा या ग्रंथ प्रदर्शनाच्या निमित्ताने पुण्यामध्ये आलेली आहेत. त्यामुळे याचा जरूर सगळ्यांनी लाभ घ्यावा असं मला वाटते.
एकूणच तुमच्या अजून या संमेलनाकडून काही अपेक्षा आहेत का, की तुम्हाला येत्या 3 दिवसामध्ये अजून काय काय अपेक्षित आहे संमेलनाकडून?
उद्या आता अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर एक परिसंवाद घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आजकाल लेखकांवर जे हल्ले होत आहेत किंवा लिखाणावर जी टीका होतीये त्याच्यावर काहीतरी नवीन ऐकायला मिळेल अशी अपेक्षा करूयात आपण. तसेच 2-3 दिवसात आणि परवा मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची गेली पाहिजे याच्यावर एक परिसंवाद आहे. त्या परिसंवादाकडे तर सगळ्यांचंच लक्ष लागून असलेलं आहे, लक्ष लागलेलं आहे.
त्या परिसंवादामधून छगन भुजबळ काय मेसेज देतात महाराष्ट्राला हे बघण्यासारखे राहील.
माझं नाव भाग्यश्री दिवंगुने. मी नुमवी मुलींची प्रशालामध्ये शिकते. इकडे आम्हाला शाळेतून आणलं म्हणजे व्याख्यानाला, तर आम्ही तिकडे व्याख्यान अटेंड केलं. तर तिथे तुकाराम महाराजांची सगळी माहिती सांगितली आणि मग आता इकडे प्रदर्शन पाहायला सोडलं. इथली सगळीच पुस्तकं खूप छान आहेत आणि आम्ही आता ती आवडली तर घेणार आहोत.
प्रदर्शन तरी चांगलं वाटलं, आवडलं आणि जेवढी पुस्तकं इथं बघायला मिळाली ती आजपर्यंत कुठे बघायला मिळाली नव्हती. आम्हाला त्याचं ज्ञानही नव्हतं तेवढं आज आम्हाला बघायला मिळतं आणि आम्ही पुस्तके खरेदी करतोय आणि तेवढंच आमचं ज्ञानही वाढेल आणि म्हणजे खूप आवडलं, एकंदर मला खूप आवडलं.
बोला.
हां, मी मराठी लिटरेचरचा विद्यार्थी आहे आणि हे माझे मित्र दीपक साळुंके, नंतर अतुल कोरडे, हा श्रीनिवास. तर आम्ही साहित्य संमेलन बघायला आलोय पुस्तकं बघण्यासाठी. त्यानंतर म्हणजे परिसंवाद होते ते ऐकले आणि भाषणं सकाळी. तर साहित्य संमेलनाकडून आमची अपेक्षा आहे की त्यांनी म्हणजे वाचकांसाठी जास्त हे करावं, म्हणजे वाचकांमध्ये जेणेकरून संस्कृती अभिरुची संपन्नता वाढेल आणि त्यांची आवड जेणेकरून पुस्तकांची वाढेल, यासाठी त्यांनी प्रयत्न करावा अशी अपेक्षा आहे आमची.
काढू का हे? झालं तुमचं?
काढा.